सतरा म्हशी आहेत का? सगळे जाफरच आहेत का?
दोन चाळीसला.
दोन्ही मिळून.
हा दोन्ही. ही जाफर आहे, तिला सा- आ- सा- नऊ लिटर दोन्ही टाइमचं आहे, तिला दहा लिटर दोन्ही टाइमचं आहे.
हे मुर्रा, हे मुर्रा, हे गावरान, ते कोणते? टोटल म्हशी किती आहेत तुमचे?
बारा महिने. टोटल म्हशी बारा तेरा आहे सध्या.
बारा तेरा म्हशी आहेत.
पंचवीस तीस म्हशी राहते हप्त्यात.
हे सगळे तुमचेच आहेत का हे सगळे? तर नमस्कार मित्रांनो, मी आहे दिलीप आणि स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel D R X Banjara दिलीपमध्ये. तर आज मी आलो होतो नांदेड शहरामधील या ठिकाणी. तर या बाजारामध्ये शेकडो म्हशांची खरेदी विक्री होत असते, हजारो व्यापारी या ठिकाणी येत असतात. आणि आज मी आलो आहे नांदेड शहरामधील धमाकेदार म्हशीच्या मोठ्या कामठा बाजार या ठिकाणी. इथे दर आठवड्याला शेकडो शेतकरी, व्यापारी आणि दूध व्यवसाय करणारे लोक एकत्र येतात. कुणी आपली म्हैस विकायला आणतं, कुणी नवी म्हैस घेऊन जातं आणि कुणी फक्त बाजार पाहायला येत असतं. आणि शेतकऱ्यांसाठी हा बाजार म्हणजे फक्त व्यापार नाही, तर त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या जीवनाचं प्रतिबिंब आहे. इथे प्रत्येक म्हशीचे एक वेगळं महत्त्व असतं. व परत बी आपणच हो. तर मित्रांनो, इथे तुम्ही समोर पाहू शकता आम्ही आणलेला चारा आणि या ठिकाणी आमची गाडी उभी आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता सगळीकडे तुम्हाला या ठिकाणी म्हशीच म्हशी दिसत आहेत. या ठिकाणी सुंदर नजारा इथून दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, आत्ता मी आलो आहे मेन बाजारामध्ये. इथे इथे तुम्हाला दुधाळ, गर्भवती, लहान मोठ्या सगळ्या प्रकारच्या म्हशी तुम्हाला या ठिकाणी समोर दिसत असेल.
हमारे गले में क्यों नहीं भोगे
जाफर आहे का? काय रेट आहे? सगळे जाफर आहेत का?
हा जापर हे राहते कोटेश्वर राहते लाख ऐंशी हजार एका लाख ऐंशी हजार.
कोणत्या गावचे? राहटे. किती आहे? एक लाख ऐंशी हजार. जाफर आहे ना?
हा जापर कमी जास्त होईल की त्या तर अठ्ठावन्न चौऱ्याण्णव एकावन्न त्र्याण्णव.
हे सगळे तुमचेच आहेत का? हे सगळे कुठपर्यंत आहे इथून?
हे सगळे आपले हे तिथपर्यंत आहे बघा एवढं पूर्ण म्हशी.
जवळपास किती म्हशी असेल अंदाजा?
आम्हाला सतरा म्हशी आहेत.
सतरा म्हशी आहेत का? सगळे जाफरच आहेत का?
हा पूर्ण जापर
पूर्ण जाफर आहेत का? रेट नंतर कमी जास्त होते.
कमी जास्त होते.
मालकाचं नाव काय?
सोमनाथ थाटे.
सोमनाथ थाटे, राहाटी. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला समोर जे दिसत सतरा, टोटल सतरा जाफरी म्हशी या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत आहेत. नंतर तुम्ही घेतलेस मोलभाव करून कमी जास्त करून तुम्ही घेऊ शकता.
ती आहे, ही आहे, ते मुर्रा आहे, ते मुर्रा आहे,
हे मुर्रा आहे का?
मुर्रा आहे, ती मुर्रा आहे, जाफर आहे.
हे मुर्रा, हे मुर्रा, हे गावरान, ते कोणते?
ते गावरान, ते मुर्रा, ते जाफर.
किती किती म्हशी आहेत तुमचे?
दहा अकरा म्हशी दिली.
अकरा म्हशी आहेत का?
हे दोन्ही हे आणि हे दिले. हो हो त्यांना सांगतो ना. हा सौदा सौदा. हा हे दोन निघले आता चाळीसला, हे दोन चाळीसला, ही आणि ती.
एक चाळीसला विकले, दोन चाळीसला, दोन्ही मिळून.
हा दोन्ही जोडा दिला.
हा,
ही जाफर आहे, तिला सा- आ- सा- नऊ लिटर दोन्ही टाइमचं आहे, तिला दहा लिटर दोन्ही टाइमचं आहे. तिला तीन तीन चालू आहे. दिलेली आहे बघा, चौथं वगैरे, चार दात वगैरे वगैरे.
तुम
ही मोरा गाभण आहे.
ही गाभण आहे का?
हा ही गाभण आहे.
तिचा काय रेट सांगायला?
तिचे एक एकतीस सांगायला हिची.
एक तीस.
हा एकतीस गाभण आहे.
मोबाईल नंबर सांगून टाका.
हा, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावीस सत्तेचाळीस पंच्याऐंशी.
मोबाईल मोबाईल नंबर.
वसमतची दावा नाही, वसमतची.
कोणतं गाव आहे तुमचं? वसमतची आहे का?
हा, वसमतची दावा नाही. बारा महिने नाही ते, बारा महिने.
किती टोटल टोटल म्हशी किती आहेत तुमचे?
टोटल म्हशी बारा तेरा आहेत सध्या.
बारा तेरा म्हशी आहेत.
पंचवीस तीस म्हैस राहते हप्त्यात.
तर मित्रांनो, हा होता आपल्या नांदेड शहरातला कामठा बाजार येथे भरणाऱ्या म्हशीचा बाजारचा ब्लॉग. आणि आम्ही आलो होतो या ठिकाणी आमच्या शेतातलं चारा विकण्यासाठी, म्हणजे चाऱ्याचे जे पेंड्या असते ते पेंड्या विकण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आणि भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.